SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. 134व्या भीम महोत्सवानिमित्त 134 रक्त बॉटल संकलन. सातपूर शहर भीम महोत्सव समितीतर्फे अनोखे रक्तदान शिबिर. सविस्तर वृत्त असे: रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या आदेशाने व सातपूर शहर भीम महोत्सव अध्यक्ष साईनाथ निकम, महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना सरचिटणीस दीपक नानाजी लोंढे, PL group संस्थापक भूषण लोंढे, माजी नगरसेविका सौ दीक्षाताई लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 20 ते 25 वर्षापासून सातपूर शहर भीम महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात असतो. संपूर्ण महिनाभर भीम महोत्सव सप्ताह हा सप्ताह म्हणून साजरा केला जातो. या सप्ताहात अनेक धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक व आरोग्यविषयक कार्यक्रम घेतले जातात. त्याचाच एक भाग म्हणून दरवर्षाची परंपरा कायम राखत 134 भीम जयंती असल्याकारणाने 134 रक्त बॉटल संकलन करण्याचा संकल्प आज सातपूर शहर भीम महोत्सव समितीतर्फे व महाराष्ट्र माथाडी केडरतर्फे करण्यात आला. दरम्यान यावेळी रिपाई नाशिक मध्य विधानसभा अध्यक्ष मंगेश वाघमारे यांचा वाढदिवस असल्याकारणाने जिल्हा शासकीय रुग्णालयात रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना सरचिटणीस दीपक नानाजी लोंढे यांसह सत्कारमूर्ती मंगेश वाघमारे, ॲडव्होकेट प्रशांत जाधव, राहुल बोरीसा, संजय गायकर, रोहन पाटील, संदीप शिंदे, विकास काजळे, मच्छिंद्र गंधाट, विनोद भारवाड, अजय मल्ल जाधव, विनायक साताळे, गणेश बत्तीसे यांसह महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना सदस्य आणि केडरचे सदस्य सर्वांनी रक्तदान केले. यावेळी अधिक माहिती महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना सरचिटणीस दीपक नानाजी लोंढे व ॲडव्होकेट प्रशांत जाधव यांनी बोलताना दिली.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी आदरणीय प्रकाश लोंढे साहेब यांच्या मार्गदर्शनाने व आशीर्वादाने आपण रक्तदान शिबिराचं आयोजन करत असतो. आणि आजचा आनंदाचा दिवस म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके बंधू मंगेश वाघमारे यांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपण नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालय येथे दरवर्षीप्रमाणे रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्या कार्यक्रमासाठी आपल्याला मोलाचे योगदान जे लाभतं नेहमीप्रमाणे दीपक नानाजी लोंढे, महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना व केडरचे सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित राहणार असून भरघोस असं रक्तदान करणार आहे. जवळपास 134 रक्ताच्या बॅग आपण देण्याचा आज मानस ठेवला आहे आणि असाच आदर्श आम्ही दरवर्षी ठेवत असतो. आपल्या सर्वांच्या उपस्थित मंगेश भाऊंना वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भीम, जय संविधान.
दुःखमुक्तीची शास्ता महामानव तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा जो शाश्वत धम्म आपण अनुभवतोय, ज्या थोर महापुरुषामुळं आपण हा शाश्वत धम्म अनुभवतोय ते विश्ववंदनीय स्वयंप्रकाशित भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती महोत्सवानिमित्त सन्माननीय प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या आदेशानुसार दरवर्षी मागील गेल्या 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 20-22 वर्षापासून आपण रक्तदान शिबिर आयोजित करत असतो सिव्हिल हॉस्पिटल येथे. विशेष म्हणजे भीम जन्मोत्सवाचे अध्यक्ष आयुष्यमान साईनाथ संजय निकम यांच्या नेतृत्वाखाली सातपूर शहरात विविध कार्यक्रम होत असतात. यावर्षी आपण 6 तारखेला सिव्हिल येथे रक्तदान शिबिर केडरच्या वतीने आयोजित केलेलं आहे. सर्वांनी येथे उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो व आमचे केडरचे प्रमुख महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेचे पदाधिकारी सन्माननीय मंगेश दादा रत्नाकर वाघमारे यांचा आज वाढदिवस पण असून त्यांनाही वाढदिवसाच्या मंगलमय शुभकामना देतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
तर आभार सत्कारमूर्ती मंगेश वाघमारे यांनी मानले.
परिवर्तनाच्या लढ्यात ज्या ज्या महानायक महानायिकांनी आपलं मोलाचं योगदान दिलं त्या सर्व महानायक महानायिकांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन, त्यांच्या विचारांना विनम्र अभिवादन. आज डॉक्टर महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती उत्सवाचा महोत्सवी वर्ष. या महोत्सवी वर्षात 6 एप्रिल हा माझा वाढदिवस. या वाढदिवसानिमित्ताने रिपब्लिकन पक्षाचे नाशिक जिल्हा अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक, आदरस्तंभ, प्रेरणास्थान आदरणीय प्रकाशजी लोंढे साहेब, महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेचे सर्वासर्वे, आमचे संकटमोचक दीपक नानाजी लोंढे, नाशिक महानगरपालिकेच्या अभ्यासू आणि झुंजार नगरसेविका ॲडव्होकेट दीक्षाताई नानाजी लोंढे, PL ग्रुपचे संस्थापक युवकांचे हृदय सम्राट भूषणभाई लोंढे या सर्वांचे, तसेच माझे वडील दिवंगत पॅन्थर रत्नाकर दादा वाघमारे, माझी आई सौ कुसुम वाघमारे यांच्या मनात आठवणी ठेवून आपण सर्वांनी मला आज या वाढदिवसाच्या ज्या शुभेच्छा दिल्या त्या शुभेच्छाबद्दल मी खूप भारावून गेलो. तसेच सातपूर शहर भीम जन्मोत्सव 2025च्या वतीने भीम जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष साईनाथ निकम यांच्या अध्यक्षतेखाली आणि आमच्या मार्गदर्शक दीपक नानाजी लोंढे यांच्या प्रयत्नाने सिव्हिल हॉस्पिटल येथे दरवर्षी रक्तदान शिबिर होत असतं. याही वर्षी याही क्षणाला रक्तदान शिबिर चालू आहे आणि औचित्य जरी माझा वाढदिवस असेल तरीही रक्तदान हे श्रेष्ठदान आहे आणि लोंढे साहेबांनी आम्हाला शिकवण दिलेली आहे की होय, मला या जनतेचं ऋण फेडायचं आहे, होय, मला जनतेसाठी काहीतरी करायचं आहे. म्हणून कुठल्या ना कुठल्या मार्गाने लोंढे परिवार हा नेहमी जनतेची सेवा करत असतो आणि या रक्तदान शिबिराला आपणही मोठ्या संख्येने येऊन रक्तदान करावे अशी मी विनंती करतो, थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय संविधान.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी दीक्षांत मगर. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.